अ, माझे नाव अथर्व रमेश शेंडगे आहे. मी पोस्ते पोदार लर्न स्कूलमध्ये शिकतो आणि मी इयत्ता नववीत आहे. जे माझे N T C N L S all India rank two आली आहे आणि एन एल एम ओत मला सिल्वर मेडल मिळालं आहे. तर यामागे मी या यशाचा वाटा माझ्या आई आणि वडिलांसोबतच इथल्या शिक्षकांनासुद्धा देऊ इच्छितो, कारण त्यांचा माझ्या या यशामागे खूप मोठा हात आहे आणि त्यांनासुद्धा मी धन्यवाद देऊ इच्छितो. जसे की आमचे प्रिन्सिपल सर दिगंबर शेखापुरे सर आणि माझे सायन्सचे शिक्षक यांचासुद्धा माझ्या यशामागे खूप मोठा हात आहे.
अ, शाळेने हे या संदर्भामध्ये तयारी करून घेतलेली आहे. अ, कशा पद्धतीने तयारी केलेली शाळेने?
म्हणजे आता जशी आमची शाळा सी बी एस ई आहे, तर शाळेत अ, तर शाळेला काही जास्त एफर्ट्स घ्यावे लागले नाहीत, कारण यांचा जो सिलेबस आहे, यांचे जे शिकवणे आहे, यातूनच आमचं सगळं कवर होऊन जातं. म्हणजे अ, या शाळेत जसे फा फाउंडेशनच्या स्तराचं सुद्धा शिकवलं जातं आणि त्यासोबतच शाळेचं सुद्धा शिकवलं जातं, ज्यामुळे हे जे ऑलिम्पियाड्स आहेत वगैरे आहेत ते सगळे आम्ही क्लिअर करू शकतो. म्हणजे यातल्या शिक्षकांचे जे शिकवण्याचे स्किल्स आहेत वगैरे, स्टडी मटेरियल.
देशस्तरावरचं यश मिळालेलं आहे, हे श्रेय कोणाला द्याल तुम्ही?
प्रथमतः हे श्रेय मी माझ्या आईवडिलांना देऊ इच्छितो, कारण त्यांनी मला वेळोवेळी मार्गदर्शन दिले. त्यानंतर शिक्षकांना देऊ इ- इच्छितो, कारण शिक्षकांनीसुद्धा अ, मला प्रोत्साहन दिले, तू करू शकतोस. आणि मेन म्हणजे प्रिन्सिपल सरांना, कारण त्यांनी आम्हाला ही संधी उपलब्ध करून दिली शाळेत ही एक्झाम ऑर्गनाईज करून.
एवढं मोठं यश प्राप्त केलं आपण आणि मग अनेक विद्यार्थी अ, या परीक्षेच्या माध्यमातून तयारी करत असतात, वेगवेगळ्या परीक्षेची तयारी करत असतात. अशा विद्यार्थ्यांना काय संदेश द्याल तुम्ही?
अ, मी त्यांना एवढंच सांगू इच्छितो की जे आपल्या शाळेत शिकवतात, म्हणजे जे आमच्या शाळेत शिकवतात त्यावरच नीट फोकस करून, जे शिक्षक सांगतात त्यावर नीट फोकस द्यायचा आणि जे आईवडील सांगतात त्यांच्यावर सुद्धा लक्ष द्यायचं आणि तुम्ही हे नक्कीच हे यश प्राप्त करू शकाल.
अ, पोस्ते पोदार लर्न स्कूलच्या माध्यमातून अशा विविध अ, उपक्रम असतील, अशा परीक्षा असतील, व्यक्तिमत्व विकासासाठी विविध उपक्रम राबवले जातात वगैरे, तर काय सांगाल की विद्यार्थ्यासाठी असे अ, पोषक असलेले घटक या ठिकाणी अ, केले जातात आपल्या मार्फत?
अ, आमच्या शाळेत फक्त शिक्षणा रिलेटेडच शिकवत नाहीत, तर विद्यार्थ्यांच्या सर अ, सर्वांगीण विकासासाठी सुद्धा मदत केली जाते. जसे की आता ॲन्युअल फंक्शन घेतात, त्यानंतर वेगवेगळे ड्रामाज घेतात आणि फक्त एन टी सी सारख्या ऑलिम्पियाड घेत नाहीत, तर होमी भाभा स्कॉलरशिप, त्याच्यानंतर भाषण स्पर्धा व व- वगैरे अशासुद्धा पाठवतात. त्यामुळे या शाळेत फक्त अभ्यासा रिलेटेडच नाही, तर सर्वांगीण विद्यार्थ्याच्या सर्वांगीण विकासामध्ये सुद्धा मदत करते ही शाळा. मी पोस्ते पोदार लर्न स्कूल उदगीरमध्ये सातवीत ॲडमिशन घेतलो.
मी प्रथमतः पोस्ते सरांना धन्यवाद देऊ इच्छितो, कारण त्यांच्यामुळेच मी या शाळेत ॲडमिशन घेऊ शकलो आणि हा यश प्राप्त करू शकलो. त्यासोबतच मी शेखापुरे सरांनासुद्धा धन्यवाद देऊ इच्छितो, कारण त्यांनी एन टी सीसारख्या एक उत्तम ऑलिम्पियाड एक्झाम्स आमच्या शाळेत लागू केल्या. त्यानंतर माझ्या सर्व शिक्षकांनासुद्धा मी धन्यवाद देऊ इच्छितो, कारण त्यांनीसुद्धा मला वेळोवेळी प्रोत्साहन दिले, वेळोवेळी मार्गदर्शन दिले. आणि शेवटी माझ्या आईवडिलांना माझ्या आईवडिलांनासुद्धा, कारण त्यांनीसुद्धा मला मा माझ्या यशात हातभार लावला आणि मला एक य यशस्वी बनवण्यामागे त्यांचासुद्धा हात आहे. तर या सगळ्यांना मी धन्यवाद देऊ इच्छितो.
या परीक्षेबद्दल माहिती होती का आणि क्या शाळेंनी माहिती दिली अगोदर?
या परीक्षेबद्दल काही कल्पना नव्हती, मात्र या दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये सरांनी शाळेत एन टी सी ऑलिम्पियाडच्या परीक्षा ऑर्गनाईज केल्या, ज्यामुळे आम्ही या परीक्षेत बसू शकलो आणि यश प्राप्त करू शकलो.
मी रमेश शेंडगे. माझा मुलगा अथर्व शेंडगे हा पोस्ते पोदार लर्न स्कूल उदगीर या ठिकाणी सध्या शिकत आहे. मी इयत्ता सातवीमध्ये या ठिकाणी प्रवेश घेतलेला होता. त्याच्या अगोदर उदगीरमध्ये नेमकी शाळा कोणती चांगली आहे हे बऱ्याच ठिकाणी फिरलं आणि नंतर पोस्ते पोदारमध्ये आलो. त्यावेळेस येथील सुसज्ज अशा प्रकारची प्रयोगशाळा, संगीत शिकवणं आणि इतर भौतिक सुविधा ह्या सगळ्या गोष्टी मी पाहिल्या आणि मला विश्वास वाटला की ही शाळा माझ्या मुलासाठी सर्वांगीण विकासासाठी योग्य आहे. आणि त्यावेळेस मी इयत्ता सातवीमध्ये या शाळेमध्ये प्रवेश घेतला. त्यानंतर मी बऱ्याचदा सूरज पोस्ते सरांचं भाषण ऐकत होतो. ते म्हणायचे की मला उदगीरला एक शैक्षणिक हब बनवायचं. त्यावेळेस मला वाटायचं की सर फक्त बोलतातच का, पण नंतर लक्षात आलं सर फक्त बोलत नाहीत तर करूनही दाखवतात. कारण की एन टी सी परीक्षेमध्ये या शाळेनं जे उत्तुंग भरारी घेतलेली आहे ती खरोखरच कौतुकास्पद आहे. याच्या पाठीमागे पोस्ते पोद्दार सरांचं खंबीरपणे उभे राहणं, त्याच पद्धतीनं कुशल अशा प्रकारचं नेतृत्व असणारे दिगंबर शेकापुरे सर आणि गुणवत्तापूर्ण असलेला हा शिक्षक, यामुळेच हे यश या ठिकाणी माझ्या मुलांना आणि इतर विद्यार्थ्यांनी संपादन केलेलं आहे असं मला वाटतं. ही शाळा फक्त विद्यार्थ्यांमध्ये अभ्यासक्रमाच्याच बाबतीत रुजवण्याचं काम करत नाही, तर सर्वांगीण विकास करण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा प्रयत्न करत असते.
जसे की स्वच्छता अभियान राबवून विद्यार्थी हा स्वच्छ राहिला पाहिजे आणि आपला परिसरही परिसरही स्वच्छ ठेवला पाहिजे, यासाठी ती प्रयत्न करत असते. तसंच आजच्या काळातले नेमके कायदे काय आहेत, ह्या कायद्याचं शिक्षण देण्यासाठी, प्रत्यक्ष अनुभव देण्यासाठी पोलीस स्टेशनला विद्यार्थ्यांना नेऊन त्यासंबंधीची सर्व माहिती देण्याचं काम ही शाळा केलेली आहे. तसंच हा विद्यार्थी उद्याचा भावी नागरिक असतो, तो सुजाण नागरिक झाला पाहिजे. कोणत्याही अमिषाला बळी न पडता योग्य तो निर्णय घेतला पाहिजे आणि भविष्याचा वेध घेऊन त्या पद्धतीची निवडणूक प्रक्रिया कशी असते हे सुद्धा प्रत्यक्ष या शाळेमध्ये राबवण्याचं काम केलेलं आहे. येथील शिक्षक फक्त पुस्तकं वाचणारे नाहीत, तर विद्यार्थ्यांचे चेहरेही वाचणारे आहेत. मला हा अनुभव आलेला आहे, कारण मागील वर्षामध्ये माझा मुलगा थोडंसं डिस्टर्ब झालेला होता. त्यावेळेस तो वेगळ्या पद्धतीने वागत होता. याच्या शिक्षिका चिनोरकर मॅडम यांनी त्याला बोलावून घेतलं आणि बाळा असं का वागतो आहेस तू, नेमकं काय कारण आहे? तर तो म्हणजे विद्यार्थी हा आई वडिलांना काही सांगू शकत नाही, पण शिक्षकांना मात्र मनमोकळेपणाने बोलतो. केव्हा बोलतो? जेव्हा शिक्षक त्याला तेवढं विश्वासात घेतात. आणि मॅडमनी त्याला विश्वासात घेऊन सगळं काही त्याच्याकडून वधवून घेतलं आणि त्यावेळी सांगितलं, अरे बाळा असं नाही, हे वय तशा प्रकारचं असतं, तर तू असं करू नको. तर त्याला योग्य तो सल्ला दिलेला आहे आणि त्यानंतर तो चांगल्या पद्धतीनं वागायला लागला आणि त्याचं श्रेय हे यश मिळवण्यामध्ये झालेलं आहे. येथील शिक्षक फक्त शिकवण्याचं काम करत नाही, तर विद्यार्थ्यात असलेल्या क्षमताही ओळखतात. जसं की येथील प्राचार्य शेकापुरे सरांनी माझ्या विद्यार्थ्यामध्ये भाषणाचं कौशल्य आहे हे त्यांनी ओळखलं आणि नंतरच्या काळामध्ये त्याला प्रोत्साहित केलं आणि त्यामुळं तो वेगवेगळ्या भाषण स्पर्धेमध्ये भाग घेतला आणि यशही संपादन करण्याचं काम केलेलं आहे. एकंदरीत ह्या सगळ्या गोष्टीवरून मला असं वाटतं, ही शाळा भविष्याचा वेध घेणारी आहे, विद्यार्थ्यांच्या पंखामध्ये बळ देणारी आहे आणि ह्या विद्यार्थ्यांच्या पंखामध्ये बळ देऊन आकाशाला गवसणी घालण्याचं काम ही शाळा या ठिकाणी करत आहे, याचा मला या ठिकाणी नक्कीच आनंद होतो आहे.
तुमचा पाल्य इथं घडतोय चांगल्या पद्धतीनं. अ, अनेक पालक आज ग्रामीण भाग अ, भागामध्ये आहेत अ, जे की अशा सुविधा श- किंवा अशा सेवा उपलब्ध होत नाहीत. अशा पालकांना तुम्ही काय सांगाल?
मी पालकांना असं सांगू इच्छितो की तुम्ही कोणत्याही गोष्टीला अमिषाला बळी न पडता प्रत्यक्ष या शाळेमध्ये या, प्रत्यक्ष येथील वातावरण पहा, शिक्षकांचा अनुभव ऐका आणि नंतरच आपण प्रवेश घ्या. कारण इथं प्रवेश घेतल्यानंतर आपली डळमळीत अवस्था होणार नाही की आपण जे काही निर्णय घेतलेला आहे तो योग्यच घेतलेला आहे असं या ठिकाणी वाटू शकेल. नक्कीच आपल्या विद्यार्थ्यामध्ये एक प्रकारचा आत्मविश्वास, गुणवत्ता निर्माण करण्याचं काम ही शाळा नक्कीच करत आहे.